नमस्कार. आपण कुठलंही रोप लावत असाल तर ते रोप सेट झालं हे कसं समजावं? एक थंब रूल सांगतो तुम्हाला. आपण लावलेलं रोप सेट झालं हे कसं ओळखायचं? तर एक रोपाचा गुणधर्म असतो. रोप ज्यावेळेस आपण लावत असतो तर सर्वात पहिले मुळाचा भाग हा जमिनीकडे जात असतो. म्हणजे थोडक्यात जर झाडाला नवीन पान येत असेल, म्हणजे कुठलंही रोप लावल्यानंतर रोप लावल्यानंतर जर नवीन पान येत असेल तर सगळ्यात पहिले अगोदर मुळ्या या खाली जात असतात आणि मुळ्या या कोकोपीटच्या खाली जात असतील तर झाडाला नवीन पान येत असतं. म्हणून आपल्याला आपलं रोप सेट झालंय हे समजण्यासाठी जर झाडाला नवीन पान येत असेल तर आपण समजून घ्यायचं की आपलं रोप सेट झालं असेल. म्हणून कुठलंही रोप सेट झालेलं आहे ओळखण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे झाडाला नवीन पान आलं पाहिजे. झाडाला नवीन पान आलं तर मूळ जे असतं ते कोकोपीट सोडून मातीला चिकटलेलं असतं, मातीमध्ये गेलेलं असतं. ओके, thank you, धन्यवाद.